नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. गणपतीचं सीझन, आज बनवूया आपण साधे जुन्या टाईपचे मोदक, जे जुने लोक आणि आता पण करतात, पण जुने जास्त आपण करायचो. आपल्याला गव्हाच्या पिठाचे मोदक करायचे. एक वाटी गव्हाचं पीठ छानपैकी मळून घ्या, बाजूला सुकं पीठ घ्या. आपल्याला त्याच्यातलं आता मिश्रण तयार करायचं. त्याच्यासाठी थोडंसं दोन तुकडे खोबऱ्याचे घ्या, त्याला आपण छान असं बारीक कापून घेऊ वेळीनं. कापल्यानंतर अर्धी वाटी आपण साखर घेऊयात. साखर घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक विलायची टाकू आणि हे मिक्सरमधून असं बारीक एकदम वाटून घेऊयात. पुढे वाटून घेतल्यानंतर पीठ मळून ठेवलं होतं बाजूला मी, आणि मग आपण छोटे छोटे गोळे तयार करूया. पीठ असं स्मूथ मळून घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाका, म्हणजे चव अजून चांगली येईल त्याला, मोदकाला. आता मग आपल्याला छोटे छोटे जसं आपण पुरण जसं भरतो ना तसं छोटं गोळं घ्यायचं तयार करून आणि त्याला मध्यम आकारामध्ये मिडलला आपल्याला हे सार असं भरायचं आहे. छानपैकी असं मोदक तयार करून घ्या आपल्या हाताने, आपल्याला जशा पद्धतीने येईल. मी असं मला जसं जमतं त्या टाईपने मी छोटे छोटे गोळे तयार करून असे दहा पंधरा मोदक तयार करून घेतले. नंतर पुढे दोन वाटी तेल घेतलं आणि कढईमध्ये गरम करायला ठेवलं तेल. छान असं कडक पूर्ण उकळी येईपर्यंत असं तेल आपल्याला पूर्ण गरम करायचं होतं, कारण की आपल्याला आतून पण असा लालसर कलर आला पाहिजे मोदकाला. हे खूप असे जुन्या टाईपचे आहेत आणि चवीला पण छान लागतात. आतमध्ये सार भरल्यावरती अजून पण भारी लागतात ते. पुढे मग तेल गरम केलं, त्याच्यामध्ये मोदक टाकले पाच सहा आणि असे छान असे लाल कलर येईपर्यंत तळून घेतले. आपले मोदक हे रेडी झाले, सिंपल आणि सोपे. गणपती बाप्पा मोरया. घरी तुम्ही नक्की ट्राय करा. हेल्दी आहेत गव्हाच्या पिठाचे, तुम्हाला नक्की आवडतील. लाईक आणि सबस्क्राईब करा.